पाचोरा तालुक्यातील लोहारा कासमपुरा शिवारालगत असलेल्या लोहारा येथील शेतकरी उस्मान खान सुलेमान खान यांच्या बांधलेल्या गुरातील 2 वर्षीय वासरीवर बिबट्याने हल्ला चढवून तिचा फडशा पाडलाय. ही घटना आज दिनांक 24 जानेवारी शुक्रवार रोजीच्या मध्यरात्री घडली असून सकाळी 8 वाजेच्या सुमारास शेतकरी शेतात गुरांना चारा पाणी करण्यासाठी पोहोचला असता त्याच्या ते निदर्शनास आले. बिबट्याने फडशा पाडला. ही घटना त्यांनी वन विभागास कळविल्याने वन विभागाचे वनपाल प्रकाश देवरे, वनरक्षक गजानन आढावणे यांकडून पंचनामा करण्यात आलेला असून या शिवारात बिबट्याचे आपल्या पिल्लांसह मुक्त संचार बघायला मिळतो. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून खरीप पिकांची शेतकऱ्यांनी लागवड मोठ्या प्रमाणात केलेली असल्याने त्यांचा बंदोबस्त होणे ही गरजेचे असल्याचे बोलले जात आहे.
मी लोहारा येथील शेतकरी निलेश श्रावण चौधरी. कासमपुरा रोडवर माझे शेत आहे. माझ्या शेताशेजारी अनिस भाऊच्या शेतामध्ये काल रात्रीच्या सुमारास बिबट्याने वासऱ्याचा फडशा पाडला. रात्री 10 ते 5 या वेळेस वितरण वीज पुरवठा करते आणि रात्रीच्या वेळेस पिकांना पाणी देण्यासाठी आम्हाला रात्री रात्री अपरात्री यावं लागतं. या अशामुळे आमच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली असून संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी आमची विनंती आहे.
खान उस्मान खान बोलतो. माझ्या शेतीचा व्यवसाय आहे. मी पशुपालन करतो. माझी जे वासरी आहे, 2 वर्षाची आहे, त्याच्यावर जनावरांना हल्ला केला. मला काही मदत मिळावी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.